शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर वादग्रस्त विधान केल्यामुळे अडचणीत आलेले Babasaheb Patil आता पुन्हा एकदा चर्चेत आले. का? तर त्यांनी आज अचानक गोंदियाच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला. खरं तर जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त विधान केलं होतं तेव्हा त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली गेली नव्हती. मात्र अचानक पक्षाचे सर्वेसर्वा Ajit Pawar यांनी एका कार्यक्रमात गोंदियाच्या पालकमंत्री पदाच्या बदलाची घोषणा केली. त्यामुळे बाबासाहेब पाटलांनी अचानक गोंदियाच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा का दिला असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. दरम्यान याच पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Praful Patel यांनी बाबासाहेब पाटलांवर टीका देखील केली होती. त्यामुळे Praful Patel यांच्या टीकेनंतर हे बदल झालेत का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. काय आहे हे नेमकं प्रकरण सविस्तर समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काही दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार तसेच सहकार मंत्री Babasaheb Patil हे चोपडा या ठिकाणी दीपस बँकेच्या शाखा उद्घाटन कार्यक्रमात बोलताना असं म्हणाले आहेत की लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचंय म्हणून तुम्हाला निवडणुकीत काहीतरी आश्वासनं देतो, असं वादग्रस्त विधान त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांच्या या विधानामुळे उपस्थित शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली. मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यावर थोडाही वेळ वाया न घालता त्यांनी लगेचच शेतकऱ्यांची माफी मागितली. परंतु या प्रकरणामुळे त्यांना त्यांचं गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडावं लागलं का असा देखील प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. पण पालकमंत्री पद सोडण्याचं हे इतकंच कारण नाहीये बरं का. दुसरं कारण आहे ते म्हणजे Babasaheb Patil यांनी जेव्हा पालकमंत्री पदाची चाचपणी सुरू केली होती तेव्हा त्यांच्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद त्यांनी मागितलं होतं. मात्र ती मागणी काही पूर्ण होऊ शकली नव्हती. त्याच्यावरून ते पक्षात नाराज देखील असल्याच्या चर्चा होत्या. तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे काही दिवसांपूर्वी नागपूरच्या पक्षाच्या शिबिरात Praful Patel यांनी पालकमंत्री जिल्ह्यात येत नाही, फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला ते येतात अशी टीका बाबासाहेब पाटलांवर केली होती. आता त्यांच्या टीकेनंतर हे फेरबदल झाले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे असं म्हटलं जात आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार Babasaheb Patil यांनी काल म्हणजेच मंगळवारी तब्येतीचं कारण देत गोंदियाचं पालकमंत्री पद सोडलंय. त्यानंतर आता इंद्रनील नाईक हे गोंदियाचे नवे पालकमंत्री असणार आहेत. पालकमंत्री पद मिळवण्यासाठी अनेक जण आग्रही असतात. मात्र Babasaheb Patil यांनी पालकमंत्री पद सोडल्यामुळे त्यांनी अचानक राजीनामा का दिला असे अनेक प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले.
तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, काही दिवसांपूर्वीच Babasaheb Patil यांच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यांना सातत्याने पायाचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे लांबचा प्रवास त्यांच्याच्यानी होत नाही असं कारण त्यांनी दिलंय. तरी नुकतंच नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक भव्य मेळावा पार पडला होता आणि त्या मेळाव्यामध्ये भाषण करताना खासदार Praful Patel यांनी विदर्भातील पालकमंत्री वेळ देत नाहीत, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टसाठीच ते फक्त येतात आणि इतर वेळी पालकमंत्री जिल्ह्यात येत नाहीत असं म्हणत त्यांनी थेट बाबासाहेब पाटलांवर जोरदार टीका केली होती. त्याचबरोबर Babasaheb Patil तिकडचे पदाधिकारी आणि नेत्यांना सोबत घेत नाहीत अशी देखील टीका त्यांनी केली होती. आता प्रफुल्ल पटेलांच्या टीकेची हीच किनार या गोंदियाच्या पालकमंत्री पदाला आहे का अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान Babasaheb Patil यांनी पालकमंत्री पद सोडल्यानंतर आता राज्यमंत्री इंद्रनील नाईक आता गोंदियाचे नवीन पालकमंत्री असतील, त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे आणि इंद्रनील नाईक विदर्भातील मंत्री असून त्यांना गोंदियाला जाणं सोयीस्कर राहू शकतं, त्यामुळे त्यांच्यावर आता जबाबदारी सोपवली गेली आहे अशी माहिती स्वतः अजित पवारांच्या वतीने देण्यात आली आहे. परंतु राजकीय निरीक्षकांच्या मते बाबासाहेब पाटलांचं पालकमंत्री पद सोडण्यासाठी फक्त आरोग्याचं एक कारण नसून Praful Patel यांची टीका आणि कर्जमाफीवरील त्यांचं वादग्रस्त विधान यामुळे त्यांच्यावर पक्षांतर्गत दबाव वाढला असेल असं म्हटलं जात आहे. तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.